सोलापूरकर हो नमस्कार. येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण अतिवृष्टी आणि महापुराचं कव्हरेज पाहतोय. आज Solapur शहरामध्ये प्रचंड असा मोठा पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे आणि Solapur ते विजयपूर या महामार्गावरील देशमुख पाटील वस्ती या ठिकाणचं दृश्य आपण पाहतोय. Solapur ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक ही टप्प्याटप्प्याने सोडली जाते. देशमुख पाटील वस्ती इथलं हे दृश्य आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अजूनही Solapur ते विजापूर हा महामार्ग पूर्ण क्षमतेने सुरू झालेला नाही. ज्या हातूर गावाजवळ अजूनही सीना नदीच्या पुराचं पाणी थांबलेलं आहे, त्यामुळं Solapur ते विजयपूर ही वाहतूक जी आहे ती कामती मार्गे मंद्रुप मार्गे 13 मैल अशी वळवण्यात आली आहे. टप्प्याटप्प्यानं ही वाहतूक पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून पुढे सोडली जात आहे. आपल्याला डायरेक्ट Solapur ते विजयपूर या महामार्गावरून जाता येत नाही, त्यामुळं सोलापूरची ही वाहतूक Solapur आणि विजयपूर या ठिकाणी ये जा करणारी ही वाहतूक Solapur कामती तसेच कामतीवरून मंद्रुप आणि मंद्रुपवरून पुढे 13 मैल या मार्गे सुरू करण्यात आलेले आहे. Solapur ते पुणे आणि Solapur ते सांगली ही वाहतूक सुरू झालेली आहे. मात्र अद्यापही हत्तूर ब्रिज जवळ पाणी सुरू असल्यामुळं, पाणी जवळपास 10 ते 15 फूट असल्यामुळं Solapur ते विजयपूर ही वाहतूक हत्तूर ते 13 मैल या टप्प्यात बंद आहे. त्यामुळे अनेक नागरिकांनी किंवा वाहनधारकांनी Solapur ते कामती आणि कामतीवरून पुढं मंद्रुपवरून 13 मैल मार्गे विजापूर रोडला जावं, नाहीतर Solapur ते मंगळवेढा आणि मंगळवेढावरून उमदी मार्गे त्यांनी विजापूरला ये जा करावं. बाकीचे Solapur जिल्ह्यातील महामार्ग व्यवस्थित सुरू आहे.
मागील 4 वर्षांपासून टाटा पॅसेंजर कारचे अधिकृत डीलर म्हणून पद्मजा मोटर्स नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात सेवा देत आहे. आता सोलापूरमध्ये भव्य शोरूम व अद्ययावत वर्कशॉप. पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8888872507.